मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती मक्याचे बाजारभाव बघत आहोत. पावसाचा हाहाकार, नासधूस झालेली मका, या सगळ्या गोष्टी बघत असताना चॅनलला सबस्क्राईब करून घेणं, व्हिडिओ शेअर करणं, लाईक करणं ही आपली पण जबाबदारी आहे, बरोबर आहे की नाही? तसेच माझी पण एक जबाबदारी आहे की मी जे काही काम करतोय युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आहे, अनेक लोकांना आम्ही आजारमुक्त केलेले आहे. आज डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत असंख्य आजार आपल्या परिवारात, मित्र परिवार किंवा आपल्याला आहेत आणि ह्या आजारातून बाहेर निघण्यासाठी आपण अनेक पर्याय अवलंबतो आणि हे पर्याय अवलंबून सुद्धा आजार थांबल्या जात नाही. मग याच्यासाठी काय, तर याच्यासाठी आपल्याकडं जीवन संजीवनी स्पिरुलिना ही उत्तम सुपरफूड आहे की ज्याला युनो, नासा, WHO, FAO ची मान्यता आहे, ज्याचा उपयोग नासामध्ये केला जातो आणि हाच पर्याय आपण सर्वसामान्य लोकांसाठी खुला केला आहे. तर तुम्हालाही निरोगी जगायचं असेल, उत्तम आयुष्य, दीर्घायुष्य व्हायचं असेल तर नक्कीच या व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता किंवा आपल्या चॅनलवरती जीवन संजीवनी स्पिरुलिना ही प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्ट जाऊन व्हिडिओ बघू शकता आणि हे सोल्युशन तुम्ही अंगीकारू शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला दीर्घायुष्य जगण्याचा उत्तम मार्ग मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा.
15, 50, 51, 75, 76, 80, 81, 90, 91, 1591 रुपये.
15 50, 75, 80,
1500 रुपये.
1, 25, 51, 60, 70,
1, 15, 2, 25, 50, 51, 52, 60, 61, 70, 1570, 1570 रुपये.
75, 80, 85,
75, 76, 80, 80, 85, 86, 90, 91, 95, 96, 97, 1601, 10, 11, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 50,
97, 11, 21, 25, 31, 30, 38, 40, 42, 51,
1651, 1700, 1, 25, 51,
1, 25, 51, 53, 76,
1776 रुपये. 3 केटी 450 रुपये.
75, 80, 90,
75, 76, 80, 81, 90, 91, 93, 94, 95, 15 11 12 13 14 15 15 16 15 20 21 25 26 15 30 31 35 36 40 41 42 43 45 46 50 51 15 52 53 60 61 1561 रुपये.
94, 1511, 15, 20, 25, 30, 35, 40, 42, 45, 50, 52, 60. घे रे
1400 रुपये.
1,
1 रुपया. 1425, 1425 रुपये.
किती? नाही,
51, 1601, 1620 रुपये.
1, 10,
3
26, 50, 52, 61, 70, 71, 73, 76, 80, 81, 82, 83, 85, 86, 87.
26, 30, 50, 51, 52, 60, 61, 65, 70, 71, 72, 73, 75, 76, 80, 81, 82, 83, 85, 86, 87, 1487, 88, 1500 रुपये, 1 रुपया, 15 2 25, 26, 1526 रुपये, 16 26, 30, 31, 1631 रुपये.
किती झालं? करायचं. काय 1500 रुपये. 1, 2, 25, 26, 30, 31.